प्रकार पहिला, मी इथे शिळी चपाती घेतलेली आहे. तुम्ही ताजी चपातीसुद्धा घेऊ शकता. मी तुम्हाला चपातीचे नाश्त्याचे प्रकार करून दाखवत आहे. तुमच्याकडे जर कधी शिळ्या चपात्या जास्तीच्या राहिल्या किंवा तुम्ही ताज्या चपातीचे सुद्धा असा नाश्ता करून खाऊ शकता. आपल्याला गॅस कमी ठेवून कॉटनच्या कपड्याने दाब देऊन चपाती जी आहे ना ती कडक करून घ्यायची आहे. तुम्हाला असं वाटलं की कुठे चपाती फुलत आहे तर तिथे दाब द्यायचा, म्हणजे चपाती लवकर कडक व्हायला मदत होईल. चपाती आपली अगदी छान अशी मी सगळीकडून दाब देऊन कडक करून घेतलेली आहे. अगदी कुरकुरीत झाले. आवाज बघा, तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल चपाती किती छान कुरकुरीत झाले. थंड झाल्यावर मी तुम्हाला वाजवून दाखवते. तुम्ही बघाल तर अगदी सगळीकडून आपली चपाती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल. आपण ह्या चपातीचा नाश्ता करणार आहोत. वरतून आपल्याला एकदम बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो घालून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला लाल तिखट, चाट मसाला आणि थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. बारीक शेव आणि कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्हाला जर मुलांना मधल्या वेळेस काय खायला द्यायचं असेल तर तुम्ही असा चपातीचा नाश्ता त्यांना बनवून देऊ शकता. अगदी मुलं आवडीने खातील. मुलं चपाती खायला मागत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीमध्ये सुद्धा मुलांना चपातीचा नाश्ता करून देऊ शकता. तुम्हाला असं वाटत असेल की मुलं लहान आहेत, अशी एवढी मोठी चपाती घेऊन खाऊ शकत नाही, तर चपाती कडक केल्यानंतर 4-5 तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे तसे चपातीचे तुकडे करून घ्या. नंतर वरून कांदा, टॅमॅटो, लाल तिखट, चाट मसाला, मीठ भुरभुरून शेव आणि कोथिंबीरनी त्यांना शेवपुरीसारखं तुम्ही सर्व करून देऊ शकता. मुलं काय मोठीसुद्धा आवडीने खातील. आता आपण चपातीचा दुसरा प्रकार करणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 चमचे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे माझे इथे सोनेरी रंगावरती छान असे तळून घेतलेले आहेत. आपल्याला ते आता काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे काढून झाले की आपल्याला त्याच कढईमध्ये 2 चमचे भाजलेली चणा डाळ घालून घ्यायची आहे, म्हणजे डाळवं. ती भाजलेलीच आहे तरीसुद्धा आपल्याला 2 मिनटं ती तळून घ्यायचीच, म्हणजे खूप चांगले लागते खाताना. इथे डाळसुद्धा 2 मिनटं मी चांगली तळून घेतली, तीसुद्धा आता आपल्याला काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये आपल्याला 10-12 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. कढीपत्त्याची पानं अगदी एका मिनटाच्या आतच तळून होतात. पानंसुद्धा चांगली तळून कुरकुरीत झालेली आहेत, ती आपल्याला काढून घ्यायची. आता आपलं इथे शेंगदाणे, डाळ आणि कढीपत्ता चांगला तळून झालाय. जसं आपण पहिला चपातीचा नाश्ता केला त्यासाठी जशी चपाती कडक करून घेतली तशीच ही पण केले.
तुम्ही इथे आवाज ऐकलाच असेल, किती छान अशी कुरकुरीत आपली चपाती तयार झाले. चपाती आपल्याला लहान मोठी तुम्हाला ज्या साईजमध्ये चपातीचे तुकडे करायचे आहेत तसे चपातीचे इथे तुकडे करून घ्या. मी इथे ह्या चपातीचे सगळे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आवाज बघा किती कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे, डाळ आणि कढीपत्ता जो आहे ना तळलेला तो घालून घ्यायचा आहे. कांदा, टॅमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. वरून आपल्याला बारीक शेव घालायचे, कोथिंबीर घालायचे, लाल तिखट, चाट मसाला आणि अगदी किंचितसं मीठ आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चपातीची इथे भेल करत आहोत. कांदा टॅमॅटो घातलेला आहे त्यामुळे चपाती आहे तर ती लवकर मऊ पडण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही जेव्हा खायला देणार ना तेव्हाच तुम्ही कांदा टॅमॅटो घालून घ्या. मी इथे चाट मसाला घातला आहे, तर तुम्ही त्याऐवजी लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण लिंबाचा रससुद्धा जेव्हा तुम्ही खायला देणार तेव्हाच घाला. इथे आपली चपातीची भेल आहे ती तयार झाली. आपण ती सर्व करूया. सर्व करताना वरून पुन्हा शेव आणि कोथिंबीर घालून घ्या. आपली इथे चटपटीत चपातीची भेल तयार झाली. तुम्हाला रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण करणार आहोत चपातीचा प्रकार तिसरा. त्यासाठी मी इथे 3 चपात्या घेतलेल्या आहेत. चपातीचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान मिक्सरला बारीक अशी फिरवून घ्यायची. इथे मी एक मोठा कांदा पातळ लांब असा उभा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून मीठ आपल्याला कांद्याला आधी लावून घ्यायचं आहे. कांद्याला मीठ लावून कांदा आपल्याला 5 ते 7 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे कांद्याला चांगलं पाणी सुटेल. मी आता हा कांदा 5 मिनिटं बाजूला ठेवून दिला होता. मिक्सरला चपातीसुद्धा मी एकदम बारीक अशी फिरवून घेतली. चपाती आपल्याला मिक्सरला फिरवून त्याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. 1 चमचा लाल तिखट, थोडीशी 2 चमचे एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. फक्त 1 चमचा आपल्याला ह्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन फक्त मी 1 चमचा एवढंच घालून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला पाणी सुटलेलं असेल त्याच्यामध्येच आधी आपल्याला हे मिक्स करायचं, नंतर आपल्याला पाणी घालायचं. पण पाणी घालताना जास्तीचं पाणी अजिबात घालायचं नाही, तर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून चपातीचे भजी करत आहोत. तुम्ही ताज्या चपाती घेऊन सुद्धा असे कांदा भजी करू शकता. इथे बघा, ह्या पद्धतीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याची फक्त बाइंडिंग येईल इतपतच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही.
हे चपातीचे भजी तुम्ही कुणाला खायला दिला तर समजणारसुद्धा नाही की एक चमचा बेसन वापरून हे कांदा भजी केलेले आहेत. एकदम छान असे कुरकुरीत होतात. चपाती घातलेली आहे त्यामुळे तेलकटसुद्धा जास्त होत नाहीत. कांदा भजी तळतो तसेच आपल्याला हे भजीसुद्धा तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि दोन्ही साईडने छान सोनेरी रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला हे भजी करताना ह्यामध्ये बेकिंग सोडासुद्धा घालावा लागला नाही. अगदी चपातीचेच हे एकदम कुरकुरीत असे कांदा भजी तयार होतात, एक चमचा फक्त बेसन वापरून. मी दोन्ही साईडने छान सोनेरी रंगावरती हे तळून घेतले. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही आवाज बघाल, आवाजावरूनच तुम्हाला समजेल की भजी किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत.
आता आवाज बघा, आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल भजी किती कुरकुरीत झालेले आहेत ते.
इथे आपले सगळे भजी करून तयार झालेले आहेत. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर आतपर्यंत अगदी छान असे ते तळले गेलेले आहेत. भजी तळताना जसे कांदा भजी आपण पातळ घालून घेतो ना, तसेच आपल्याला ह्या चपातीचे भजीसुद्धा आहेत ना ते सुद्धा तसेच घालून घ्यायचे. इथे आता आपण करणार आहोत प्रकार चौथा. त्यासाठी मी इथे 2 चपात्या घेतल्या. तुम्ही शिळ्या चपात्या, ताज्या चपात्या ज्या तुमच्याकडे असतील त्या तुम्ही घेऊन ही रेसिपी करू शकता. चपातीचे आपल्याला बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. ही चपातीचे बारीक तुकडे करून झाले की आपल्याला ती मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. पण मिक्सरमध्ये फिरवताना मिक्सर चालू बंद करून आपल्याला फिरवायची आहे. चपातीचं एकदम बारीक अशी नाही झाली पाहिजे, तर ती रवाळ अशी झाली पाहिजे. म्हणून आपल्याला मिक्सर चालू बंद करत रवाळ अशी ती मिक्सरला फिरवून घ्यायची. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही इथे बघू शकता, अगदी रवाळ अशी ती तयार झाली. मी इथे तेल घालून घेतले, त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे घालून आपल्याला हे शेंगदाणे चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की आपल्याला ते काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये मी इथे अर्धा चमचा एवढं जिरं घातले. जिरं छान फुललं की 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि ती परतवून घ्यायची आहे. इथे आता एक कांदा मध्यम साईजचा बारीक चिरून घेतला, तो आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा. कांदा आपला परतून झाला की त्यामध्ये आपल्याला एक टॅमॅटो, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घालून घ्यायचा. टॅमॅटो आपल्याला जास्त मऊ नाही करायचा, तर टॅमॅटो किंचितसा मऊ झाला की आपण जी मिक्सरला फिरवलेली चपाती आहे ना तिचा चुरा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा. चपातीचा चुरा घालून आपल्याला मिक्स करून घेताना ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा इथे मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं, गॅस इथे आपल्याला एकदम कमीच ठेवायची आहे आणि 1 मिनिटासाठीच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे फक्त एकच वाफ आपल्याला काढून घ्यायची.
एक वाफ आली की आपल्याला झाकण काढून पुन्हा हे मिक्स करून घ्यायचा. आपला इथे चपातीचा उपमा तयार झालाय. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेला नाही, तर अगदी छान असा फळफळीत सुटसुटीत असा आपला हा चपातीचा उपमा तयार झालाय. आपण आता हा सर्व करूया. सर्व करून वरून आपल्याला शेंगदाणे आणि कोथिंबीर घालून घ्यायचे. तुम्ही इथे सेवसुद्धा घालू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून लिंबूसुद्धा पिळून घालू शकता. झटपट शिल्लक राहिलेला चपातीपासून किंवा ताज्या चपातीपासून तुम्ही असा उपमा बनवू शकता. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.